Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आतापर्यंत बद्दल होती, दाट अशी बद्दल होती, अजिबात हवाही नव्हती. आणि आता जराशी ऊन आली. कालसुद्धा थोडीशी हवा सुटली होती आणि थोडं बारीक बारीक पाऊस आला, जास्त नाही आला. तर आता बघा, आता ऊन तपत आहे, मस्त मोकळं असं आभाळ झालेलं आहे. आता लोक बद्दल होती आणि आता मस्त ऊन तपडू राहिलेली आहे, कडक मस्त असे ऊन पडलेली आहे आता. आणि आतापर्यंत तर बद्दलच होती. झोप ना अनुज, तुला झोप नाही येत का? तुला झोप नाही येत? मग लवकर नाही झोपत, एवढे ऊन आहे, दुपारचं जेवण करा, मस्त झोपा. तू तर खेळतोस. आता बाबू, लहान बाबू पाळण्यात झोपला, लहान बाबू पाळण्यात झोपला. ते बोट तोंडात काय घातलं, काढ ते. लहान आहे का तू? काढ. <laughs> तर आता इकडे अनु जी आहे ते झोपलेली आहे. अगोदर तिला झोप येत नव्हती, पाळण्यात टाकलं तर झोप आली, पण त्यात लाईट गेली, लाईटसुद्धा नाही आहे, तरी पाळण्यात आहे म्हणून झोपलेली आहे, कारण हवा लागते. तर आता इकडे झालेला आहे संध्याकाळचा टाईम, चहाचा वेळ. तर चला तर मग आता आम्ही चहाच्या तयारीला लागू. चहा ठेवते. तर त्याच्या अगोदर मी किचनमधून कप आणलेला आहे, कारण फ्रीज इकडे आणलं, त्याच्यामुळे मग फ्रीजमध्ये दूध आणण्यासाठी मला तिकडून इकडे यावं लागते, तर त्याच्यासाठी आणलं मी कप. आणि आता या कपमध्ये मी दूध घेणार आणि दूध बघा, दूध घेतलेलं आहे कपभर. आता मी करणार आहे चहा. चला तर मग आता या चहा बनवूया. तर इकडे मी चहा ठेवलेला आहे. अनु उठायच्या अगोदर चहा बनवून घेते, कारण तर आता इकडे चहा ठेवलेला आहे, बद्दल आहे, त्याच्यामुळे थोडासा अंधार पडलेला आहे. दिवस मावळलेला नाही आहे, पण थोडासा अंधार पडलेला आहे. तर इकडे आता आपला चहा जो आहे तो शिजत आहे. आणि उठली काय?
माझी.
तर आता इकडे आमचा जो चहा आहे तो शिजलेला आहे. अनुसुद्धा झोपेतून उठली आणि सरळ किचनमध्येच आली. तिला म्हटलं उठली का, तर ती म्हणते माझा व्हिडिओ नको काढू. तर आता मी इकडे चहा काढत आहे. तर चला तर चहा घेतलेला आहे आणि आता इकडे झालेलं आहे संध्याकाळची वेळ. तर संध्याकाळी आता स्वयंपाक म्हणजे तयारी चालू आहे. तर आज म्हटलं काय बनवा, तर भाजीला काही सुचतच नाही दोन वेळ काय बनवा. तर आज मी बनवणार आहे आलूची चटणी. त्यासाठी मी आलू घेतलेले आहे आणि आलू जे आहे ते चिरून घेतले. तर तसेच टाकले तर वेळ लागते शिजायला, म्हणून चिरून घेतले आणि थोडंसं चवीस म्हणजे मीठ टाकलेलं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे ते जास्त फिक्के फिक्के लागतील नाही आपल्याला, म्हणून थोडंसं मीठ टाकलं. आणि आता इकडे गॅस लावते आणि कुकर जो आहे त्याच्यावर ठेवून देते, म्हणजे आपले 5-10 मिनटात जे आलू तयार होते. इकडे लागले स्वयंपाकाला. त्याच्यासाठी आलूच्या चटणीसाठी मी कांदा चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर नव्हती तर मग कोथिंबीर राहू दिली. तर आता इकडे आलू शिजेपर्यंत पोळ्या इकडे मी बनवून घेते. तर गॅस लावलेला आहे आणि तवा ठेवून दिला, पोळ्या बनवून घेते आणि तोपर्यंत मग आलूसुद्धा होऊन जातात. आणि आलू झाले की लगेच मग मी काढून घेईल. आणि इकडे अनुचं काय मंदा मंदात करतच राहते. तिला किती म्हटलं <laughs> येऊ नको तरी ती माझी हेल्प करण्यासाठी मंदा येतेच. तिला आवडते माझी हेल्प करणं आणि बसायला तिचा जो बसायचा हे आहे ते पिढं त्याचा खिळा निघालेला आहे. तिला म्हटलं याचा खिळा निघालेला आहे, तरीसुद्धा ती त्याच्यावर बसलेली आहे. आणि तिला मदत करायला खूप आवडते. ती मला मदत करते, तिच्याकडून जेवढं होते ते करते. तिला एवढं जमत नाही तरीसुद्धा मग जमलं तर जमलं, नाही तर असं म्हणजे <laughs> गडबड करून ठेवते ते. तर आता इकडे उंडा मी पोळ्या करत आहे, तर ती म्हणते मी सुद्धा तुला उंडे करून देतो. तर आता ते बसले इथं आणि माझा स्वयंपाक होईपर्यंत तर ते अशीच बसते माझ्याजवळ, तिला आवडते. आणि मग काही करू लागते मला. तर तिला काही सांगितलं काम पाणी आणि हे आण, तर मग ते सुद्धा ते आणून देते. तर इकडे जे आलू जे आहेत आपले ते झालेले आहेत आणि मी म्हटलं कशात काढा, तो कोपऱ्यात काढून घेते आणि नंतर दुसऱ्या ताटात काढणार. मस्त असे शिजलेले आहेत ते पूर्ण. काही तर आलूचे जे वरचे फतर आहे ते आपोआपच निघत आहे. तिला म्हटलं बाजूनं होय, तर ते मंदा मधात करतेच. तर ती म्हणते मी काढते, पण तिला म्हटलं गरम आहेत खूप, हात नको लावू, तरी ते म्हणते मी काढते. तर तिचं चालू आहे, बघू शकता तुम्ही कशी मंदा मंदात करते. <laughs> तिला खूप आवडते मदत करायला, पण तिला जास्त जमत नाही आणि आपल्यालासुद्धा भीती वाटते की गरम लागलं, चटका लागलं तर मग आपण काय करावं, कारण तिला कळत नाही, आपल्याला तर कळते ना. तर मग तर असं आमचं रोजचंच राहते, ते रोजच असे येते स्वयंपाक करताना आणि असे मधामधात करते. तर आता इकडे आलूचे जे आहेत पत्र मी काढून घेते आणि काढून घेतल्यानंतर मग करते याची चटणी.
तर इकडे कढई जी आहे मी ठेवलेली आहे आणि तेल तापलेलं आहे, त्याच्यात जिरं टाकलं आणि नंतर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. हिरव्या मिरच्या होऊ देईन आणि त्याच्यानंतर कांदा टाकेल. तर अशी मी आलूची जी आहे ती चटणी बनवणार आहे. आलूच्या चटणीसोबत वरण बनवायचं होतं, पण काय झालं, सकाळची भाजी होती थोडीशी उरलेली आणि ते म्हणत होते गोड भाजी केली होती मी, तर मी तेच खाणार म्हणून मग मी वरण टाकलेलं नाही आहे. नाहीतर मग सुक्या भाजीसोबत वरण काही पतलं लागतेच, कारण एकदम सुक्या भाजीसोबत जेवण नाही जात, म्हणजे जेवण होत नाही एखाद्याचं. तर म्हणून म्हटलं थोडीशी चटणी करते आणि त्याच्यासोबत मग वरण काही करत नाही, कारण भाजी होती तर मग ते भाजी जेवणार आहेत आणि मग एवढ्यात होऊन जाते आमचं. तर इकडे मी चटणी जी आहे ते बनवून घेते. तर आलू मस्त असे आलू झालेले आहेत आपले, फोडून घेते थोडेसे. नाही फोडले असते तरी मस्त असं ते आपण आलू चटणी करतो तेव्हाच मस्त असे बारीक होतात. तर मी तरीसुद्धा हे थोडेसे बारीक करून घेते, नाही तर मग काही काही जर समजा कच्चे राहिले तर जाळे जाळे त्याच्यामध्ये तसेच राहतात, म्हणून असे अगोदरच चिरून घेतले आणि नंतर टाकले तर चांगली अशी चटणी येते. लहान मुलगी जी आहे ते लवकरच समजदार होते आणि कितीही लहान असली <laughs> तरी तिला मदत करणं, कोणते काम करणं, मुली अगोदरपासूनच जशा शिकून जातात म्हणजे आपल्या आईला बघून, तर माझी मुलगी पण सुद्धा तशीच आहे. तर इकडे संध्याकाळचं आमचे जेवण चालू आहे आणि तिने काय ते मॅगी आणली होती आणि मसाला फोडला पूर्ण. तर जेवण चालू होते आणि इकडे चालू झालेला आहे पाऊस. तर बघू शकता तुम्ही पाऊस येऊन राहिलेला आहे रात्रीचा, जास्त जोरात नाही आहे, बारीक बारीक पाऊस येऊन राहिलेला आहे. तुझं काय चालू आहे? तू काय करू राहिली? <laughs> ते पाणी चांगलं नसते ना.